नमस्कार, मी विकास गायकवाड. तुम्ही पाहता India star nine, आवाज जनतेचा. अंधेरी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अंधेरी पोलिसांनी वाहन चोरांविरोधात मोठी कामगिरी करत तब्बल अठरा लाख रुपये किमतीच्या नऊ स्पोर्ट्स बाईक जप्त केल्या आहेत. या प्रकरणात तीन सराईत वाहन चोरांना अटक करण्यात आली असून हे आरोपी मुंबईसह उपनगरातील विविध भागातून महागड्या स्पोर्ट्स बाईक चोरी करत होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला, आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आणखी चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. अंधेरी पोलिसांच्या या कारवाईमुळे वाहन चोरांच्या टोळ्यांना मोठा धक्का बसला आहे.
ही यशस्वी मोहीम मुंबई पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये बृहन्मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती, पोलीस सह आयुक्त सत्यनारायण चौधरी, अपर पोलीस आयुक्त परमजीत सिंह दहिया, परिमंडळ दहाचे पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गजानन पवार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. मुळात प्रत्यक्ष मैदानावर ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मचिंदर आणि पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या देखरेखीखाली पूर्ण झाली. या टीममध्ये पोलीस उपनिरीक्षक परकाळे, सहाय्यक फौजदार पेडणेकर, हवालदार शिंदे, पुजारी, घडवले, तांत्रिक मदतीसाठी विशाल पिसाळ आणि पोलीस शिपाई मात्रे, लोंढे, पाटील व मोरे यांचा सिंहाचा वाटा आहे. अंधेरी पोलिसांच्या या कडक कामगिरीमुळे बाईक मालकांना मोठा दिलासा मिळाला असून गुन्हेगारांना आता गजाआड धाडण्यात आले आहे.
यावर तुमचं मत काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.